आरोग्यम धनसंपदा हा चांगल्या आरोग्याचा मूलमंत्र होय. आज अनेक आजार होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आजारावर दोन पद्धतीने उपचार होत असतात. एक म्हणजे आयुर्वेद उपचार आणि औषध, तर दुसरी पद्धत डॉक्टर ॲलोपॅथिक औषध होय. यामध्ये आयुर्वेद औषध आणि उपचार पद्धत परंपरागत खात्रीशीर उपचार होय. पॅरालिसिस आजार म्हणजे अति त्रासदायक आजार. या आजाराने रुग्ण हातपाय वाकडे होणे, तोंड वाकडे होणे, त्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी त्रासदायक जीवन जगावे लागते. परंतु आता नाशिकमधील मखमलाबाद मानकर मळ्याजवळ या ठिकाणी नाशिक आयुर्वेद औषध आणि पॅरालिसिस उपचार आता खात्रीशीर होणार आहे. समाजसेवा आणि रुग्णसेवा व्रत समजून अत्यंत अल्प दरात या ठिकाणी उपचार होत असतात. अनेक रुग्ण पॅरालिसिस आणि इतर व्याधींनी त्रस्त रुग्ण या ठिकाणी बरी झालेली दिसून येत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक डॉक्टर भूषण गायकवाड आणि रुग्ण रामनाथ थेटे यांनी दिली.
नमस्कार, मी doctor Rajendra Kadnar, Nashik paralysis centre. Nashik paralysis हे सेंटरची स्थापना दोन हजार सतरामध्ये झाली. सेंटर स्थापना करण्यामागचा उद्देश मला स्वतःला दोन हजार सोळामध्ये पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्यानंतर मी जे काही खस्ता खाल्ल्या, त्या जे काही रिकवर झालो, खूप ठिकाणी फिरलो, पण मग ट्रीटमेंट पाहिजे तशी नव्हती. म्हणून मी स्व स्वतःने ठरवलं की बाबा मीच पॅरालिसिस सेंटर सुरू करावं. पॅरालिसिस सुरू क दोन हजार सतरामध्ये सेंटर सुरू केलं. एक एकर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही पॅरालिसिस सेंटर चालवतो. आत्तापर्यंत सात वर्षामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त पेशंट होऊन गेले आणि त्यामध्ये दहा ते पंधरा हजार फक्त तीस वर्ष वयोगटातले आतले दहा ते पंधरा हजार. तर आमच्याकडे ट्रीटमेंटमध्ये होतं काय, सकाळी फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, पंचकर्म अशा प्रकारची ट्रीटमेंट होते. तर फिजिओथेरपी दोन टाईम होते. नऊ ते बारापर्यंत फिजिओथेरपी चालते, ॲक्युपंक्चर चालतं, ॲक्युप्रेशर चालतं, पंचकर्म चालतं, असं नऊ ते एक. त्यानंतर एक वाजेपासनं तर चार वाजेपर्यंत आराम असतो. चारला परत फिजिओथेरपी सुरू होते. प्रत्येक वेळी डॉक्टर वेगळे असतात. चारला परत फिजिओथेरपिस्ट येतात, फिजिओथेरपी सुरू करतात. चार ते संध्याकाळी साडेसहापर्यंत फिजिओथेरपी चालते. असं सोमवार ते शनिवार फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, पंचकर्म या थेरपी चालतात. रविवारच्या दिवशी गोमूत्र थेरपी चालते आणि थोडासा पेशंटला विरंगुळा असतो. अशा प्रकारची ट्रीटमेंट आमच्याकडे चालते.
एक मिनटं, रेडी, थांबा, रेडी.
नमस्कार, माझं नाव रामनाथ थेटे. मी इथे जवळच राहतो, पु पुढच्या गल्लीत गावात.
तर मी एक वर्षापूर्वी माझा चालता चालता हा पाय अचानक असा फरफटत चालायला लागलो. खूप सहा आठ महिने असेच फर पायाने फरफटत फरफटत चालत मी चालायचं थांबलोच नाही, सारखं चालत राहिलं. पण मला नंतर इतका त्रास व्हायला लागला की हा पाय उचलताच येईना. मग मी नाशिकमध्ये एक चार पाच डॉक्टर लोकांचे सल्ले घेतले, हे केले. मला साधारण मुंबई नाक्यावर एक लोढा डॉक्टरांकडे चेकअप करताना त्यांनी मला सल्ला दिला की माझ्या गोळ्यांचा तुमच्यावर काय परिणाम होणार नाही, कारण तुम्ही एजवर आहे. माझं वय जवळजवळ आत्ता एकोणसत्तर सत्तर चालू आहे. त्याच्यामुळं ते म्हणे ह्या गोळ्यांचं तुमच्या वयाच्या मानाने इफेक्ट न होतं, तुम्ही एक काम करा, जवळपास कुठं जर तुम्हाला फिजिकल थेरपी जर कोणी भेटले तर त्यांच्याकडं हे करा, महिना सव्वा महिना साधारण तुम्ही तिथं हे घ्या, फिजिकल याची ट्रेनिंग म्हणजे उपचार करा. तर मी त्या हिशोबाने सगळीकडे इकडं जवळपास चौकशी केली, हे केली. इकडं दुसरं पण मखमलाबाद रोडला, नाशिक रोडवर दुसरं पण आहे, पण त्यांचे रेट जास्त आहे, मला काय परवडलं नाही. मग मी पूर्वी या एरियात फिरायला यायचो, तर तेव्हा मला हे माहिती होतं, म्हणून मी यांच्याकडं आलो. इथं मग ऑफिसमध्ये चौकशी केली, ते सर भेटले डॉक्टर, मग त्यांच्याशी मी हे केलं. मग त्यांनी मला सांगितलं तुमचे उद्या सगळे रिपोर्ट घेऊन या. मी सगळे जे रिपोर्ट काढलेले होते ते सगळे फार तर ते कमरेचं पूर्ण हे काढलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, ते सगळे यांना दाखवलं, त्यांनी त्याच्यावर हे स्टडी करून मग मला सांगितलं तुम्हाला इथं जवळजवळ कमीत कमी एक महिना उपचार घ्यावा लागतील.
नाशिक पॅरालिसिस सेंटर चालू करण्यामागचा उद्देश की कोणतंही पेशंट पॅरालिसिसचं ते दुसऱ्यावर डिपेंड नको राहायला, ते स्वतःच्या पायावर चाललं पाहिजे, स्वतःच्या कामं त्यांनी स्वतः केले पाहिजे. हाच आमचा पॅरालिसिस सेंटरचा उद्देश आहे. आमची चार जणांची टीम आहे, त्यामध्ये आम्ही सर्व हे स्वतःहून लक्ष देऊन सगळ्या काही गोष्टी करून घेतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.